तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. तर आजचा व्हिडिओ सुरू करूया. छत्रपती शिवाजी महाराजांचे 12 किल्ले युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समाविष्ट करण्यात आले आहे. शुक्रवारी रात्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हे ट्विट करत संपूर्ण महाराष्ट्राला आनंदाची बातमी दिली. युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीत महाराष्ट्रातील 11 तर तमिळनाडूतील 1 अशा 12 किल्ल्यांचा समावेश करण्यात आला आहे. त्यामुळे महाराष्ट्रासाठी आणि जगभरातील तमाम शिवप्रेमींसाठीही आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. जागतिक वारसा स्थळांच्या यादीत छत्रपती शिवाजी महाराजांचे 12 किल्ले आल्यामुळे आता या किल्ल्यांच्या आणि शिवरायांच्या स्वराज्याचा वैभवशाली इतिहास जागतिक स्तरावर पोहोचणार आहे. शिवप्रेमींनी दिलेल्या माहितीनुसार याआधीही महाराष्ट्रातल्या काही वास्तूंना युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांचा दर्जा मिळाला आहे, पण यावेळी पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्रातील किल्ल्यांचा या यादीत समावेश झाला आहे. त्यामुळे शिवप्रेमींकडून याबाबत आनंद व्यक्त केला जातोय. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. कशी वाटली तुम्हाला माहिती मला नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.